नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. जगभरात लोकप्रिय सोशल नेटवर्किंग साईट फेसबुक आणि इंस्टाग्रामची सेवा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. फेसबुक वापरताना अडचणी येत असल्याने युजर्सनी ट्विटरवर आपली नाराजी व्यक्त केली आहे. काल संध्याकाळी फेसबुकची सेवा विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळाले. फेसबुकसोबतच इंस्टाग्रामवरही फोटो अपलोड करताना युजर्सला अडचणी येत होत्या. आज सकाळी देखील अनेक युजर्सनी फेसबुक, इंस्टाग्रामसोबत व्हॉट्सॲपची सेवाही विस्कळीत झाल्याची तक्रार ट्विटरवर केली आहे. जैश ए मोहम्मदचा मसूद अझहर याच्या विरोधात केंद्रीय परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावलेत. पाकिस्तानने दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलावीत. पाकिस्तान जोपर्यंत दहशतवादी संघटनांविरोधात कारवाई करत नाही तोपर्यंत त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा केली जाणार नाही. सुषमा स्वराज म्हणाल्या की इम्रान खान जर इतके उदार असतील तर त्यांनी जैश ए मोहम्मदचा मसूद अझहरला भारताच्या ताब्यात द्यावे, मग कळेल की ते किती उदार आहेत, असं त्या म्हणाल्या.
मैं कहना चाहती हूँ आप लोगों को कि पाकिस्तान के बारे में इंडियन पर्सपेक्टिव को ढंग से समझ लीजिए. ये जो हमारे यहाँ आवाज शुरू हो जाती है ना, इमरान खान बहुत बड़े स्टेट्समैन हैं, इमरान खान बहुत उदारता दिखा रहे हैं, वो तो पीस चाहते हैं. मैं कहना चाहती हूँ, अगर इमरान खान इतने उदार हैं तो दे देना मसूद अजहर को हमें, देख लेंगे हम उनकी उदारता, दे दे मसूद अजहर को.
काँग्रेसने लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. यादीमध्ये काँग्रेसच्या एकवीस उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली आहेत. महाराष्ट्रातून माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह मिलिंद देवरा, प्रिया दत्त यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. भाजपला रामराम ठोकून स्वगृही परतलेले नाना पटोले यांनाही काँग्रेसने लोकसभेचं तिकीट दिलंय. ठाणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास माजी पालकमंत्री गणेश नाईक यांनी अखेर पक्षश्रेष्ठींना नकार दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. नाईक यांच्या नकारामुळे पक्ष नेतृत्वाने माजी खासदार आनंद परांजपे यांना उमेदवारीसाठी गळ घातल्याचे समजते. परांजपे यांच्या उमेदवारीवर राष्ट्रवादीतील नेत्यांमध्येही एकमत झाल्याची चर्चा आहे. तसेच ठाणे लोकसभेची संपूर्ण जबाबदारी गणेश नाईक यांच्याकडेच दिली असल्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केले. लोकसभा निवडणुकीत नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरींविरुद्ध काँग्रेस नाना पटोलेंना उमेदवारी देणार अशी चर्चा सुरू होती, ती आता खरी ठरली आहे. राज्यातील काही महत्त्वाच्या मतदारसंघातील सर्वांचे लक्ष वेधून घेणाऱ्यांमधील ही एक लढत असणार आहे. भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेल्या नाना पटोलेंमुळे गडकरींना ही निवडणूक जड जाणार असल्याचे बोलले जाते. तर दुसरीकडे सुशीलकुमार शिंदे यांना सोलापुरातून उमेदवारी देण्यात आली आहे. याच मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यामुळे सोलापुरातील सामना तिरंगी होण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकरांमुळे सुशीलकुमार शिंदे यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसला मोठी शिकस्त करावी लागणार असेच काहीसे चित्र येथे तयार झाले. डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर विरोधी पक्षांनी राज्यात मुलं पळवणारी टोळी सक्रिय झाली आहे अशी टीका केली होती. त्या टीकेला गिरीश महाजन यांनी खोचक पद्धतीने उत्तर दिले. सावध रहा, फक्त मुलंच नाही तर नातवही पळवू असा इशारा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विरोधकांना दिलाय.
महाराष्ट्रात काँग्रेसनं राजकीय घराणी निर्माण केली आहेत. वारा येईल तशी पाठ फिरवणारी ही घराणी आहेत. उद्या शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल तेव्हा ही घराणी शिवसेना भवनाच्या रांगेत असतील. भाजपनं ही काळजी घ्यायला हवी. भाजप किंवा शिवसेना काँग्रेसवाल्यांसाठी हक्काचे पाळणाघर होऊ नये, असा सल्ला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिलाय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.